सरकारच्या विरोधात स्मशानभूमीत अन्नत्याग समाधी आंदोलन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचा आहे ही प्रमुख मागणी घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे यांच्या नेतृत्वात शिरसोळी येथील एथ ग्रामस्थ स्थानिक स्मशानभूमीमध्ये आंदोलनात बसले होते शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा पीक विमा तत्काळ टाकवावा दुष्काळी अनुदान टाकण्यात यावे बँकांचे लावलेले होल्ड काढण्यात यावे या प्रमुख मागण्यांसाठी बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील शिरसोळी या गावातील नागरिकांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात स्थानिक स्मशानभूमी येथे अन्नत्याग करीत समाधी आंदोलनास सुरुवात केली परंतु प्रशासनाने या आंदोलनाची वेळीच दखल घेत प्रशासकीय अधिकारी व पोलीस प्रशासन मोठ्या संख्येने उपस्थित होते या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली परंतु लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले ती कर्ज काढायला मालेखान कर। तो मरेला आहे ते काय आले कि माझा टेकला हे माझी गलती व्हायला मान आर शेती आहे ते बांची आले बाई बर कर्ज कुठला भरू मी करत तुम्ही घाला ना खाऊ घाला ना आता पगार गरमी बाद चालू नाही खरं एवढं वय झाला आता काय होते माझ्या टामणार ना माती खाऊ त्याच्यातली खरं वाटत कोणा जो दिले काजद की नाही म्हणता होत नाही तू येणार आर शेती आज आम्ही आमच्या गावच्या स्मशानभूमीत समाधीसाठी बसलेलो आहे पण आमचं दुर्दैव असं की सरकार नेहमी प्रशासनाने समोर करून आंदोलन दडपण्याचा प्रकार यांचा चालू असते नेहमी पण आता गावगाळ्यातला शेतकरी हा सुज्ञान झालेला आहे गावगाळ्यातला शेतकऱ्याचा पोरगा सुज्ञान झालेला आहे आमचा बापडन येशील पण आमचे पुरा आता भगतसिंगाच्या मार्गानं आंदोलनासाठी उतरलेले आहे आमच्या प्रमुख मागण्या आहे की हा फडणवीस हा फडणवीस झोपलेला आहे यानं प्रत्येक गावातल्या सभेमध्ये सांगेल की आमचा हरिभाऊ निवडून येऊ द्या आमचा हरिभाऊ निवडून आला की शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करू मग आपला शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं म्हटल्यावर आज जवळजवळ एक दोन वर्ष झाले झाले की नाही हो एक दोन वर्ष झाले मग यानं सातबारा कोरा करायला पाहिजे होता मग आता हे शेतकऱ्याची काय मसणवाटे मसणवट्याची वाट पाहू राहिले काही मसनवट्यात शेतकरी जायला पाहिजे म्हणून त्यातल्या त्यात आमचा हक्काचा पीक विमा दिला नाही दुष्काळी अनुदान तेरा हजार सहाशे मलकापूर नांदुरा तालुक्यात अजून दोन दोन हजार शेतकरी बाकी आहे बँकांच्या खात्याला होल्ड लावलेले आहे शेतकऱ्याचे म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणता की हा देश आर्थिक महासत्ता बनवणार आहे अरे तुम्ही आर्थिक महासत्ता बनवसान कसे तुम्ही आमच्या या शिरसोळी गावात येऊन पहा आज रोजी चाळीस वर्ष झाले आम्ही पाच वर्ष झाले ग्रामपंचायत मध्ये होतो आमच्याजवळ दहा ओसे आहे या नाल्याची आम्ही ना दहा अवश्या दिल्या अजून एकाही आमदारानं आणि एकाही लोकप्रतिनिधीनं याच्याकडे लक्ष दिलं नाही या मसंटीची व्यवस्था पहा मग एकीकडे एक तुम्ही म्हणता की डिजिटल इंडिया स्मार्ट इंडिया अच्छे दिन आएंगे मग तुम्ही का फक्त, फक्त हे का फक्त शहरातच लागू करणार आहे का जोपर्यंत आमची कर्जमाफी पीक विमा दुष्काळी अनुदान आणि बँकांना लावलेले होल्ड हे तुम्ही आम्हाला जोपर्यंत देत नाही आम्हाला काही ठोस स्वरूपात देत नाही तोपर्यंत हे समाधी आंदोलन असंच चालू राहील अजित दादा पवार हे सत्तेसोबत गेले त्याचा सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याची फाईल हे फडणवीस साहेबांना आम्हाला सांगावे की हे कोणत्या टेबलवर थांबलेली आहे म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना जर गांजा लावला तर तुम्ही तिथं प्रशासन पाठवून तत्काळ कारवाई करता मग तुमच्या या भ्रष्टतेवर तुमच्या भाजप सरकारच्या म्हणजे तुम्हाला असं वाटते गावगाड्यातल्या मूळ प्रश्नाकडे लक्ष देऊन शेतकऱ्याचे कामं करायला पाहिजे आमचे स्थानिक आमदार हे पंचवीस तीस वर्षापासून झोपलेले आहेत आणि आता तर असे झोपलेले आहे की त्यांना जाग येणे हे कठीण आहे आणि त्यांना कोणी बोलूही शकत नाही हे आमच्या मलकावर मतदारसंघाची दुर्दशा आहे मी नायतोदास मारकंड तहसील कार्यालय नांदुरा आपल्या या आंदोलनाला जे चालू आहे आपल्या सर्वांना विनंती करतो की जे आज आपलं आंदोलन चालू आहे ते आपण मागे घ्यावे तुमच्या का काय ज्या काही अडचणी मागण्या असतील मी आमच्या शासन तहसील कार्यालयामार्फत या मागण्या वरिष्ठ कार्यालयाकडून शा प्रशासनाकडे पाठवायचं पूर्ण पूर्ण हे कर, कर। प्रयत्न करतो वरिष्ठांना विचारून आणि आपण हे आंदोलन मागे घ्यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो